नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर बांगर.
कोणतं गाव?
खडकी.
पिंपळगाव खडकी.
हा.
कोण येईल निवडून?
आढळराव.
का बरं?
मग आम्ही साहेबाच्या माध्यमातून कामच लय भारी आहे आमची.
कोण साहेब?
वळसे पाटील.
म्हणजे वळसे पाटलांची माणसं तुम्ही?
हा, पक्की. पहिल्या टर्न बसून नव्वद सालापासून.
कोल्हेंबाबत काय सांगाल?
हा.
कोल्हेंबाबत काय सांगाल?
नाही, कोल्हे माणूस अं, बरा होता, पण तो एकदा आमच्याकडे आला नाही, त्याच्यामुळं मग ते नाराजी आहे आमची आणि कामही काहीच नाही.
तर थापटीच्या घाटात
आणि आमच्याकडे खासदारपेक्षा आहे ना साहेबांना आम्ही पार जीवा पार अहो अहो काय जी बैलगाडा
बैलगाडी शर्यत कोणी चालू केली ते सांगा ना. केला असं कसं म्हणतात?
बैलगाडा शर्यत कुणी चालू केली?
शर्यत श्रेय कोण?
बैलगाड्या शर्यत प्रामुख्याने मी स्वतः बैलगाडा मालक आहे. आम्ही दोन हजार चौदा साली इथं मंचर येथे आंदोलन केलं. त्यावेळेस दादांका आम्ही पाठपुरावा केले, पण दादा खासदार असताना बैलगाडा शर्यत चालू झाली नाही. अमोल कोल्हेंच्या माध्यमातून बैलगाडा शर्यत शंभर टक्के चालू झाली, हे कोणीही मान्य केलंच पाहिजे, कारण की त्या ज्या वेळेस खासदार आहेत त्याच वेळेस ही बैलगाडा शर्यत चालू झाली. राहिला प्रश्न आपला पुणे नाशिक हायवे रोडचा, पुणे नाशिक हायवे रोडसुद्धा त्यांच्याच काळामध्ये चालू झाला आहे. शंभर टक्के आम्ही दिलीप पाटलाची माणसं आहोत. आजपर्यंत आम्ही दिलीप पाटलाचंच काम केलं आहे आणि इथून पुढं पण आम्ही त्यांचंच काम करणार आहे. परंतु या खासदारांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळं मतदार हा एक राजा आहे, तो मतदान त्याच ठिकाणी करणार, त्याचं ठरलं त्याच ठिकाणी तो करणार आहे, त्यामुळे याच्यात काही वावगं नाही.
कोणाला मतदान करणार तुम्ही?
आम्ही अमोल कोल्हेला मतदान करणार, कारण की आमचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता बैलगाडा शर्यत, तो त्यांनीच चालू केलाय, एवढं शंभर टक्के मी सांगू शकतो, कारण की मी स्वतः आंदोलन केलेलं आहे, मी स्वतः खर्च केलेला आहे. बैलगाड्याचा माझा एक नंबरचा बैलगाडा आहे. इथं अक्ष- माझं नाव सचिन मोडवे.
तुमचं नाव काय?
इथं अक्षय बांगर सुद्धा आहे बैलगाडा मालक, ते सुद्धा ही गोष्ट सांगू शकतात बैलगाडा कोणी चालू केला.
बैलगाडा सर्वोच्च न्यायालयाने केला की अमोल कोल्हेंनी की आढळरावांनी?
अमोल कोल्ह्यांनी त्याची मांडणी तुम्ही पाहिलं, त्याचं संसदेत बिल जे पाहिलं तुम्ही, तर अमोल कोल्हा- कोल्हे साहेबांनी व्यवस्थित तिथं मांडणी केली, त्यामुळं ते बिल पास झालं आणि बैलगाडा
अहो बिल नाही, सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली.
शंभर टक्के याला पाठपुरावा कोणी केला असेल तर अमोल कोल्हे साहेबांनीच केला आहे.
पण पाठपुरावा कोणता आहे पहिला? नाही नाही, नंतर केला हो.
काय वाटतं?
पहिला पाठपुरावा आहे ना, तुम्हाला सांगतो, आढळरावांनी केला, नंतर श्रेय कोणाला गेलं? कोल्ह्यांना गेलं.
श्रेय कशामुळे
हे कोल्हेच्या काळात
असं मला म्हणायचं.
चालू कशामुळे झाला, कोणत्या काळात चालू झाला?
ऐकाय दोन
होऊन द्या हो, आपण एकाच गाडीतली आहे.
कोल्ह्यांच्या काळात जरी बैलगाडा शर्यत चालू झाली असेल तर त्याच्यात वळसे पाटलांनी सुद्धा हातभार लावलाय आणि अमोल कोल्हेंनी लावलाय ना, शिवाजी दादांनी पण पूर्ण ताकदीनिशी बैलगाडा चालू करण्यासाठी प्रयत्न केलेले.
हा, शंभर टक्के त्यांचं श्रेय. हा, दादा लढत होते.
पहिल्यापासून दादांनी स्वतः सुद्धा केसीला हे केले, वकील दिले, हे केले केस.
हा
तुम्ही बैलगाडा मालक आहे का?
हा, आम्ही बैल
हो, मी अक्षय बांगर.
तुमचं मत काय आहे?
अं, वळसे पाटील म्हणतील ते.
ते म्हणतात की कोल्हेंनी अं, बैलगाडा चालू केला.
हा, कोल्हेंच्या काळात व- वळसे पाटील अ, कोल्हेंच्या काळात बैलगाडा अ, चालू झालं हे मान्य करतो आम्ही पण, आम्ही बैलगाडा मालकाचे, पण त्याच्यासाठी आधी पाच सहा वर्ष प्रयत्न करायला लागतात का?
नक्की कोल्हेंनी केला की वळसेंनी केला की आढळरावांनी केला?
कोल्हे खासदार झालं म्हणजे लगेच बैलगाडा चा-
लगेच काय प्रयत्न होतात का?
मग कोल्हेंचं एकट्याचं श्रेय नाही असं तुमचं म्हणणं आहे.
मालक नाही नाही नाही.
काय तुमचं काय मत आहे?
नाही नाही, आढळरावांचं.
कोल्ह्यांचं नाही, पहिल्यांदा गाडा शर्यत बंदी झाली त्यावेळेस प्रथमतः पहिल्या पुणे जिल्ह्यात संपूर्ण ता- देशामध्ये आपल्या इथेच गाडा बंदीवरून शिवाजीदादांनी आंदोलन मोठं आंदोलन केलं होतं. त्यावेळेस दंगलसुद्धा घडवून आणली होती. त्यामुळे ते परत बैलगाडा मालकांचे गुन्हे पाठीमागे घेणे किंवा अशा अनेक गोष्टी शिवाजीदादांनी त्यावेळेस केल्या होत्या. आम्ही शंभर टक्के नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी दिलेला उमेदवार आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
हा, मग तो दगड असू आमचं असं म्हण.
आणि ऐका ना एक मिनिट.
हा, आढळरावांना
मत शिवाजीदादा आढळराव.
आता अमोल कोल्हे आपण पाच वर्ष झाले खासदार या तालुक्यात. आम्ही सुद्धा त्यांना वैयक्तिक दोन चार कार्यक्रमांच्या पत्रिका घेऊन गेलो. ते कोणत्या कार्यक्रमाला सामान्य माणसाची कार्यक्रमाची पत्रिका असली ना, ते कोणत्याच कार्यक्रमाला नाही. मोठ्या माणसाचं कोणतं पण पत्रिका घेऊन जा, फार त्याचे तर काही छोटा कार्यक्रम असो बड्डेल सुद्धा यायची ताकद आहे त्यांची. पण समजा सामान्य माणसाची पत्रिका घेऊन गेलो ना, त्याच्या कोणत्या कार्यक्रमाला आलेलं दाखवा, पाच वर्षात एकदा सुद्धा नाही आले.
आणि लग्न असलं तर येणार.
काय म्हणतात तुमचे मित्र?
खासदार आढळराव येतात.
हा आढळराव वळसे पाटील साहेब फार दहा तीन लक्ष घालतात.
हे पहा, मी स्वतः तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस मी स्वतः माझ्या वैयक्तिक गाडीने पेशंट वाहिले. नामदार दिलीप वळसे पाटील साहेबांच्या नावाने मी गाडी तयार केली होती. मी दोनशे अडीचशे पेशंट वैयक्तिक वाहिले. त्यावेळेस अमोल कोल्हे साहेबांचा माझा दोन तीन वेळा परिचय झाला. अमोल कोल्हे साहेब मला भेटले, पण त्यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं. कोविड सेंटर असं या ठिकाणी माझ्याकडे आत्ता पण त्याचे प्रूफ आहेत, फोटो आहेत. बंटी पाटील साहेब असतील किंवा दिलीप वळसे पाटील असतील, कोल्हे साहेबांनी स्वतः वैयक्तिक भेटून मला मार्गदर्शन केलं की सचिन, हे काम चांगलं आहे, तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता वाटली तर मला फोन करा.
कोल्हेंचं सांगा, बाकी जाऊ द्या. काय केलं मार्गदर्शन?
मी दोन तीन वेळा त्यांना कॉल केला, मला त्यांची पण मदत खूप झाली त्यावेळेस आणि गोरगरीब जनतेला त्यांचा चांगला फायदा झाला.
काय झाली मदत?
मला ज्यावेळेस मी पेशंट घेऊन जायचो त्यावेळेस मी त्यांना फोन केला की असे माझे पेशंट आहेत, त्यांना कुठे ॲडमिट करावं लागेल, काय ट्रीटमेंट घ्यावं लागेल.
चला नितीन शेठ, आता सचिन देईल सगळं मोजा काय.
त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं आणि इथं व्यवस्थित सगळं त्या पेशंटची व्यवस्था केली.
ते म्हणले की अमक्या अमक्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा असं.
हो.
ठीक आहे. काय वाटतं ते म्हणतात की ते म्हणतात त्यांनी कोल्हेंनी त्यांना मार्गदर्शन केलं असं म्हणणे.
आता वैयक्तिक प्रश्न आहे त्यांचा, त्यांना मार्गदर्शन केलं असं ते मी पण गेलतो एक दोन कार्यक्रमाला त्यांना बोलवायला, आम्ही स्वतः गेलतो, बरेच जण होते, कार्यकर्ते होते.
हा, तुम्हाला काय वाटतं?
ते म्हटले येऊ येऊ, पण कार्यक्रमाला एका पण आमच्या गावात एकदा सुद्धा आले नाही निवडणुकीला.
तुमचा असा आरोप आहे की सर्वसामान्य लोकांनी बोलवलं तर येत नाही आणि मोठ्या लोकांनी बोलवलं लगेच हजर होतात.
नाही नाही, हा जे आहे ते आहे, जे खरं आहे ते खरं आहे.
पण ते जे म्हणतात गल्लोगल्ली फिरायचं काम खासदारांचं नाही, यावर काय म्हणणं?
आमचं म्हणणे आहे ना तुम्हाला सांगतो साहेब,
हा गल्लोगल्ली फिरायचं काम नाही, पण सामान्य माणसात तर गेलं पाहिजे ना त्यांच्या सुखदुःखात.
आमचं म्हणणे असं आहे का आमचा वळसे
हा
एकदा आलं पाहिजे ना गावात.
पाटील माहिती हो माणूस, वळसे पाटील माहिती हो माणूस.
आमच्या खडकी गाव आहे आमचं, अठराशे लोकसंख्या मतदान आहे आमचं, अठराशे साडेतीन हजार लोकसंख्येचं गाव आहे बरं का.
नव्वद सालापासून पहिल्या टर्मापासून मी मतदान करतो.
त्या गावात खडकी फक्त मत मागायला एकदा आलते, संध्याकाळी आलते, त्याच्यावरती आज सुद्धा आले नाही आजपर्यंत एकदा सुद्धा कार्यक्रमाला कोणत्या.
काय परिस्थिती राहील आताच्या परिस्थितीत, आढळराव की कोल्हे?
जरी समजा यावेळेस वातावरण आता हे सगळे दोन तीन पक्ष एकत्र आलेले आहे, जरी तालुक्यात वळसे पाटील म्हणतील ते ऐंशी टक्के मतदान तरी वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली यांना होईल, आढळरावांना होईल.
हो ना.